नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, आज आपण शंकर महाराजांबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया माहिती. पुण्यातील स्वारगेटकडून कात्रजकडे जाणाऱ्या रस्त्यावरती स्वारगेटपासून 2-2.5 किलोमीटर मैलावर डाव्या हाताला एक मठ लागतो. हाच सद्गुरू श्री शंकर महाराजांचा मठ आहे. शंकर महाराजांनी बापू नावाच्या भक्ताला पर्वतीवर गुरुचरित्राचे उलटे पारायण अष्टमीपासून सुरू करायला सांगितले. सप्तमीला एक कप चहा घेतला. एका खोलीत छोटी गादी घातली. एक तख्ता ठेवला. अंघोळ करून त्या खोलीत जाताना सांगितले, दार लावून घ्या, मी कोणाला भेटणार नाही, मला बोलायचे नाही, कोणी आले तरी दार उघडू नका. सकाळी ठीक 10 वाजता महाराज खोलीत गेले. ढेकणे मामींनी दार लावून घेतले. दाराजवळ दोघे पहारा देत होते. रात्रभर ढेकणे मामा मामी घोंगडीवर बसून होते. पहाटे आतून आवाज आला, माझी आत्मज्योत आता अनंतात विलीन होत आहे, पुढील सोय करा. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे अष्टमीला आपला देह सोडला. संपूर्ण पुण्यात बातमी पसरली. भक्तगण धावत आले. भक्तांना रडू आवरेना. न्यायरत्न विनोदी तांब्यांची तर घेऊन आली. त्यांनी एक टोक महाराजांच्या छातीला आणि दुसरे टोक कानाला लावले. त्यातून आवाज आला, आत्मकलेपैकी एक कला जगकल्याणासाठी समाधीस्थानात सदैव राहील आणि माऊलीचा आशीर्वाद जो जे वंचित तो तो लाहो प्राणी जात. ज्ञाननाथ रानडे यांना महाराजांचा संदेश आला. आळंदी, जंगली महाराज, माळी महाराज, सोपान काका, ओंकारेश्वर आणि पद्मावती या ठिकाणी निर्माल्य माझ्या समाधीस्थानात आणून टाकावे. ज्ञाननाथ रानडे यांनी गाडी घेऊन 2.5 तासात निर्माल्य आणले. मामा ढेकणे व मामी यांना दुःखाचा वेग आवरेना. त्यांच्या घरापासून काका हलवाई दत्त मंदिर, ग्लोब सिनेमा, अक्कलकोट स्वामी मठ, मंडई, शनिवार पार्वती, अरणेश्वर, पद्मावती आणि शेवटी मालपाणीच्या शेतात धनकवडीला महाराजांची अंत्ययात्रा आली. भस्मी काका, दादा कुलारे, डॉक्टर शुल्का, डॉक्टर घणेश्वर या चौघांनी महाराजांचा देह खांद्यावर घेऊन समाधीच्या जागेपर्यंत आणला. यावेळी दादा कुलारींना शंकर महाराजांनी आपल्या हाताच्या कोपराने धक्का दिला व म्हटले, अरे मला नीट धर. फुलारी दादांनी दचकून महाराजांकडे पाहिले. समाधी ठेवताना मारुती माळी महाराजांनी त्यांचे अखेरचे दर्शन घेतले. त्यांना ते बजरंग बलीच्या रूपात दिसले. त्यावेळी माळी महाराज म्हणाले, भक्तीच्या वाटा जगाला दाखवण्यासाठी आपण हे रूप घेतले काय? सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास महाराजांच्या पार्थिव देहाला समाधी गुंफेत ठेवले. अनंत कोटी ब्रह्मांडी नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री शंकर महाराज की जय अशा घोषणा टाळ मृदुंगाच्या गजरात आसमंत निनादून गेला.
समाधीत ठेवलेल्या बाबूराव रुद्र त्या समाधीच्या रात्रो त्या घनदाट अंधारात भयान जंगलात न घाबर समाधीसमोर राहिले. सारी भक्त मंडळी घरी निघून गेली. महाराजांच्या 3 पादुकांपैकी एक समाधी मंदिरात, एक सोलापूरच्या जक्कलाच्या माळ्यातील दत्त मंदिरात व एक सोलापूरच्या शुभराय मठात ठेवली. प्रथम समाधी बांधली गेली, नंतर एक पत्र्याची शेड, असे करता करता असे आजचे भव्य दिव्य समाधी मंदिरे उभी राहिले. आजही मनोभावे हाक मारली तर समाधी घेतलेले शंकर महाराज समोर उभे राहतात. हे खास वैशिष्ट्य आहे. आपली लीला आजही कशा प्रकारे दाखवतील याचा काही नेम नाही. अनेकांना याचा अनुभव आला आहे आणि तसे त्यांनी आपल्या पुस्तकामध्ये लिहून ठेवले आहे. शंकर महाराजांचे समाधीनंतरचे अस्तित्व. शंकर महाराज समाधी घेतल्यानंतर सुद्धा भक्तांना भेटू लागले. स्वप्नात जाऊन मार्गदर्शन करू लागले. एका भक्ताला कुंपणाजवळ दर्शन दिले व एका भक्ताला समाधी मठात विराट रूपात दर्शन दिले. 1945 साली दिगंबर सरस्वती राजयोगी अण्णा महाराजांच्या दर्शनास गेले. मी 21 वर्षांनी तुझ्याकडे दर्शनास येईल असेही सांगितले होते. 1966 साली वाघोडा या उत्सवात शंकर महाराज भेटली. त्यांना घेऊन रावेर येथे आले. तेथे सर्वांनी पाद्यपूजा केली, नैवेद्य दिला, वाजंत्री आणली. अण्णा महाराज व वाघोडकरांचा अष्टभाव जागा झाला. नंतर त्यांच्या घरी मुंबईला महाराजांना आणले. त्यांच्या उपस्थितीत श्री अनंत काळकर व जयश्री इखे यांचा साखरपुडा झाला. त्यावेळी शंकर महाराजांनी त्यांच्या सासऱ्यांना टोपी व रुमाल भेट दिला आणि ते निघून गेले. या दिवसापासून घरची परिस्थिती चांगली झाली. आज मुलुंड येथे टोपी व रुमाल श्री रमेश इखे यांच्या घरी जपून ठेवला आहे. सौ उमाताई, श्री शंकरराव नेरुरकर हे दोघे 1989 साली श्री स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या दिवशी रात्री 2 वाजता बोरवली येथे LIC colony येथून घरी येत असताना दाट अंधारात गर्द झाडीतून अचानक श्री शंकर महाराज बाहेर आले. सिगारेट व माचीस घेऊन झाडीत अदृश्य झाले. असा हा अनपेक्षित प्रसंग पाहून दोघे स्तब्ध होऊन पाहत राहिले. धनकवडीच्या समाधीचा परिसर पूर्वी जंगलाचा होता. वाघ नेहमी येत, पण कोणाला कसलीही इजा झाली नाही. एका भक्ताला रात्री समाधीतून बाहेर येऊन दर्शन दिले. महाराज समाधीतून बाहेर आले व आपला पाय हंडीपर्यंत नेऊन हंडी हलवली. हे अभ्यंकरांनी समाधीनंतर 3 वर्षांनी अष्टमीला रात्री पाहिले. पुण्याच्या लाकडी पुलावर एका माणसाला शंकर महाराज नावाने एक माणूस भेटत असे. गप्प चालत असे. मी धनकवडीला राहतो म्हणून सांगत असे. 2 दिवस शंकर महाराज आले नाहीत म्हणून तो शोधत धनकवडीला मठात आला. बाबूराव रुद्रांनी महाराजांची समाधी पाहिली. तो गृहस्थ समाधीसमोर पाया पडून निघून गेला.
सोलापूर दक्षिण कसबा पेठेत राहणारे श्री दादा कुलारी सोरगावकर यांना महाराजांची समाधी नंतर त्यांच्या घरी जाऊन चहा व सिगारेट, अंगावरचा सदरा व पायजमा मागितला. तो दिल्यावर चल माझ्याबरोबर असे सांगितले. सोगावकर गेले नाहीत, पण त्यानंतर 8 दिवसांनी सोगावकरांनी देह ठेवला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ हा महाराज म्हणत माझ्या गुरुचा जप आहे. माझा गुरु व मी वेगळा नाही. जो माझ्या गुरुचा जप करेल त्याचे सर्वच मनोरथ पूर्णच करावयाची जबाबदारी माझी राहील. माझे स्मरण करा व माझा अनुभव घ्या. महाराजांची वक्तव्ये आजही खरी ठरतात. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सद्गुरू श्री शंकर महाराज की जय. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.